हेलो, कॉन्ट्रैक्टदार
हो.
गुत्तेदार बात कर रहे हैं?
सर, मैं गुत्तेदार नहीं हूँ, मैं वो कंस्ट्रक्शन कंपनी की तरफ का एम्प्लॉय बोल रहा हूँ सर.
अरे वो कोई बात करो, लेकिन हमारे मारुति डाकोरे बोल के वहां का एक बंदा है, उसको मार लगा.
हाँ सर.
अभी आपका वहां पे काम करता था और आपका कोई तो भी वहां का जो मैनेजर है वो बोल रहा है कि हम पैसे लगाते नहीं,
सर
जो उसका खर्चा लगेगा उतना उसका खर्चा दे दो और जितने दिन वो घर पे रहता उतने दिन उसका खर्चा उठाओ, नहीं तो मैं पूरा काम आपका बंद कर दूंगा, ध्यान में रखो.
सर, माझी दोन मिनिटं ऐकताय का?
नाही, काय ऐकायचं तुम्हाला? हा, एक तर फोन उचलत नाही तुम्ही. तीन दिवस झाले तुम्हाला सांगतो, दोन दिवसापासून मी फोन करतोय आणि ते पोरग गरीब पोरग कुठून पैसे लावलं, तुमच्या कामावर त्याचा हात मोडला ना.
ऐका ना सर, मला दोन मिनिटाची वेळ देता का तुम्ही?
हा, सांगा सांगा सांगा.
आता इथे या कामावर सगळी माणसं लागलेली आहेत, ती सगळी नोकर माणसं आहेत, आहेत ना ते.
बरोबर आहे. हा
म्हणजे आता कोणाकडे तेवढे काही अधिकार नाही आहे.
बरं.
जो जो माणसं जो तो जो माणूस आहे ज्याला ती इजा झालेली आहे, तो त्या कडमनुरीचा जो करण म्हणून व्यक्ती आहे त्याच्याकडे तो कामाला होता, त्याला आपण काम दिलंय.
हा, इकडे ऐका ना, एक एक सेकंड माझा ऐका हो.
ऐकून नाही सर, माझं ऐका
ते काम पूर्ण बंद करून टाकतो आणि मग बादमध्ये तुमच्या पद्धतीने तुम्ही करा काय करायचं तर. ते काम बंद करून टाका रे, पोराला पाठवा तिथं. कहाँ पे काम चालू है आपका?
सर.
हा, काम बंद करून टाकतो दोन मिनिटामध्ये. जर त्या गरीबाला जर न्याय भेटत नसेल तर तुमची काय जाळायची का कंपनी?
सर, माझे ऐकून तर घ्या.
अरे मी एक ध्यानात ठेवा, मी त्या तुमच्या गाड्यावर त्या ठिकाणी आदिवासी समाजाचा गरीब माणूस आहे ते, आणि त्या ठिकाणी जर तुम्ही जर त्याला न्याय देत नसाल तर काल बोंबलायला तुमच्या माहितीसाठी तुमच्याकडे कामं करायचे का लोकांनी?
सर, मी तुमच्या सगळ्या गोष्टीची उत्तरं देतो.
मी माणसं पाठवतो तिथं आणि तुमच्या गाड्या ठोकून देतो, मग जमल का?
सर, तो व्यक्ती दारू पिऊन होता हो सर.
अरे इकडे ऐका, आपल्याकडे काम करतो ना तो,
हो.
हा, मग त्याला जे काही मोबदला लागतोय, त्याच्या ज्या खर्च लागतोय तो खर्च तुम्ही द्या. तुमचा कोण वरिष्ठ आहे त्याला बोला आणि ताबडतोब त्याला तुमच्या त्या दवाखान्यामध्ये जे काही त्याला ट्रीटमेंट लागते, जे काही पैसे लागतात ते पैसे पाठवा आणि जितक्या दिवस तो घरी आहे तितक्या दिवस त्याला घरी बसून ती पगार द्या.
मी बोलतोय सर. बरं,
हा, बोला त्याला सांगा, नाही तर मी काम बंद करतोय तुमचं दहा मिनिटामध्ये तिथं.
मला अर्ध्या तासाची वेळ द्या, माझे डिस्कशन झालं की मी तुम्हाला रिवर्ट कॉल.
हा.